prem kavita मर्यादा पण पाळत होतो. कधी नजर मी नाही मिळवली तरी मनात अगाध प्रेम. कधी मिठीही नाही मारली तरी तू हृदयात आहेस प्रेम. कधी मिठीही नाही मारली तरी तू हृदयात आहेस प्रेम. स्तुती माझी दुसऱ्यांजवळ खूप करायचीस ग तू. स्तुती माझी दुसऱ्यांजवळ खूप करायचीस ग तू. माझ्यासमोर मात्र लाजून चूर व्हायचीस तू, लाजून चूर व्हायचीस तू. एकदा वर्गात एकटीच होतीस, पाहून मला हसत होतीस. एकदा वर्गात एकटीच होतीस, पाहून मला हसत होतीस. नसलीच पुस्तक धरत होतीस, चोरून मचकन पाहत होतीस, चोरून मचकन पाहत होतीस. मीही लाजून चुरलो होतो, बोलायचे विसरलो होतो. मीही लाजून चुरलो होतो, बोलायचे विसरलो होतो. हेच प्रेम का रे म्हणत होतो, मर्यादा पण पाळत होतो, मर्यादा पण पाळत होतो. कधी नजर मी नाही मिळवली तरी मनात अगाध प्रेम. कधी नजर मी नाही मिळवली तरी मनात अगाध प्रेम. कधीही मिठी नाही मारली तरी हृदयात आहेस प्रेम, तरी तू हृदयास आहेस प्रेम. कविता नंबर दुसरी, prem kavita. संशयाचा विजयच झाला. माझ्या प्रेमात पडलीच होतीस, संसार करून म्हणत होतीस. माझ्या प्रेमात पडली होतीस, संसार करू म्हणत होतीस. मलाही घायल केली होतीस, शिक्षण हे सोडून म्हणत होतीस, शिक्षण हे सोडू म्हणत होतीस. किती हुशार होतीस ग तू, गुणही तुझे सर्वात वर. किती हुशार होतीस ग तू, गुणही तुझे सर्वात वर. ध्येय होते माझेही काही, सोडून मनशी वाऱ्यावर, सोडून मनशी वाऱ्यावर. शिक्षणाने सजली बुद्धी, मलाही मिळवता आली पदवी. शिक्षणाने सजली बुद्धी, मलाही मिळवता आली पदवी. प्रेमही फुलले जीवनमंदी, प्रेमही फुलले जीवनमंदी. विद्याविन गेली असती सिद्धी, विद्याविन गेली असती सिद्धी. नकार त्यावेळचा कामी आला, वसंत कसा जीवनी बहरला. नकार त्यावेळचा कामी आला, वसंत कसा जीवनी बहरला. कर्तृत्व आधी मनच बोलला, संशयाचा विजय झाला, संशयाचा विजयच झाला. शिक्षणाआधी लग्न ना करावे. फर्स्ट इयरचे वर्ष होते, शिक्षण आमचे चालू होते. फर्स्ट इयरचे वर्ष होते, शिक्षण आमचे चालू होते. एकमेकांवर खूप प्रेम होते. पिरियड रोज मग बुडतच होते, पिरियड रोज मग बुडतच होते. कॉलेजमध्ये प्रेम गाजले, सहमतीने लग्नही झाले. कॉलेजमधले प्रेम गाजले, सहमतीने लग्न झाले. गरिबीने मग हालच केले, ज्ञानकलाही पालक बनले, ज्ञानकलाहीन पालक बनले. मोलमजुरी नशिबी आले, ईश्वराला मग कोसू लागले. मोलमजुरी नशिबी आले, ईश्वराला मग कोसू लागले. तरुणपणामध्ये ज्ञानास मुकले, संसारी मग आनंद कसले, संसारी मग आनंद कसले. जीवनावश्यक शिक्षण घ्यावे, मग भलेही लग्न करावे. जीवनावश्यक शिक्षण घ्यावे, मग भलेही लग्न करावे. चटणी भाकरी तही मस्त राहावे, पण शिक्षणाआधी लग्न ना करावे, पण शिक्षणाआधी लग्न ना करावे. धन्यवाद.
तारुण्याचे तरंग, कवी पालिकचंद बिसने यांच्या पुस्तकातून.